नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज बी नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत. तर आज माना चुलत भाऊस त्यांनी सालीसना लगीन, तर तठ जाई नाव लगीनला, म्हणजे मानी बी सालीसच लागीन.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
तर नाही ग्याव तर ती बी राग मानीन, एक तर बरीच बोल वच वच करी राहा, तर बोली दे खाडीन त्यांपेक्षा चला जाऊ लगीनला, चोपाला जावा ना रायनपाडानी शेजारी. तर पटकन निघवटली, पण त्यांनी पहिले यार सबस्क्राईब तर करा रे यार, काय तुम्ही सबस्क्राईब करताच नाही
नाही.
आपला भावना चॅनल. आणि बराच लोक देखता आपला आदिवासी गंज लोक देखता, पण बाकी साला माहिती नाही क्या सबस्क्राईब करा ते, असाला सांगितलं काय सबस्क्राईब करा ती. तर चला बरं निघू आता. त्यांनी पहिले आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पटापट निघू, कारण की दुपारना बारा वाजे ग्यात. आमनी गाडी चालली मित्रमंडळी, लगीननी लगीनी गाडी पुढे जाऊ मग बी. आणि अंगाने एक गाडी देखा, तर दोन गाड्या आहात. आता मग बी निघू बरोबर टाईमला बनाव. तर चला मित्रमंडळी, आता मग बी पोची घ्या आणि गाड्या बी बरोबर टाईमला होण्यात. तर चला आता लगीनला जाऊ. आणि आकाबाई तिने मैत्रिणी घर तिथं भेटू बरं, पहिलं पहिलं तिला भेटू आकाबाईला. आकाबाई आज ठमुकाम होती रातला, तिने मैत्रीण नेट, तर आम्ही पोचणार आता आठ. आता पाणी वगैरे पेजनी लगीनवाला बी घ्यात. तरी मित्रमंडळी आमने अक्काबाई आणि तिने मैत्रीण एकदम जिगरी मैत्रीण सोपा आणि आणि आता समोरच रस्तालाच घर मस्तपैकी. तर आठवण आव. आणि आता पाणी वगैरे सरबत वगैरे लेज आणि मग लगीनला जाऊस. एक वाजी घ्या, पण अजूनपर्यंत तर काही नाही. आता वनात बठाय, तर आता तर जायचं थोडं वेळ मग. आता या फोटो बिटो काढी राहिला अक्काबाईशी, कारण की तयारी मुडी जाईल ना नंतर लगीन मग जातीन. तर तरी मित्रमंडळी चला आता मंदिर पी लागणार. तर आता आम्ही जायचं, सरबत पाणी व्हाय घ्या तिन्ही मैत्रिणीच्या अठ. तर चला बरं पटकन निघू आता आणि नाचूस बिसूस मस्त. तर मंदिर मित्रमंडळी चोपाना.
तर मित्र आपला चॅनल देख तर भेटायला येईल ना आणि वाटलं मावसर बर का. तर बेन आपले हा लग्नाचा बेन आता आता बेना ते ना डायरेक्ट. तर लगीन बिगीन नाही काम करा आमना कोकण्याच कोकण्याच ना
नहीं.
कोकण्याच. तर खूप खूप भारी या सगळ्या कार्यकर्ता आपला आजही धन्यवाद.
धन्यवाद.
नवरदेव तयार व्हाय आणि आता आठ आखना चालू नवरदेवला. तरी मित्रमंडळी आपला रूढी परंपराप्रमाणे लाडू आणि पापड काय काय बनाडले राशीवाळ्या वगैरे तर ती खावाट आहे ना. आणि आता पाय पडा नवरदेव.
आलेले सर्व आशीर्वादांच्या साक्षीने साक्षीने आणि आशीर्वादाने सर्वांचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी स्वागत. आगतम बासुरीच्या मधुर सुरामध्ये. चला सन्माननीय
एक महा चिंतामणी टेऊराम लेण्याद्री मंगलम शिवलगण सावधान. बलम चंद्रबलम तदे विद्याबलम दैवबलम तदे लक्ष्मीपती शुभमंगल वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्न कुरु देव सर्व. बंधूंना विनंती आहे, आपण आलेल्या पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था करावी. सर्वप्रथम महिला मंडळी, लहान मुलं बसतील, तदनंतर पुरुष मंडळी.
तरी मित्रमंडळी फोटोग्राफर कटलास महापाडाना फोटोग्राफर आणि आपला सबस्क्रायबर तर आप वाल ना शरद पवार ना, तर आपल्या अरे एक फोटो काढी राय ना, तर चला फोटो काढिले बरं.
सुधीर महापाडा.
तर चला मंत्र मित्रमंडळी, अहो आला असं.
ये रे, दोन मिनिटं येतो भेट.
तर या आमना सर्व मित्रमंडळी बटा व्हिडिओ देखता तर एक फोटो काढी राहणार.
हाय गाईस.
हो, कॅमेरामॅन स्पेशल महापाडाना.
मा पाडा शेर.
तर नक्की याला संपर्क साधा ना. कॉन्टॅक्ट नंबर काय?
नव्वद बावीस पंचवीस चौऱ्याण्णव तेवीस.
हम्म, नव्वद बावीस पंचवीस चौऱ्याण्णव तेवीस. हां, तर याला संपर्क साधा ना जर फोटो वगैरे काढा राहणार तर. चला, ओके. तर तर आमना सुखदेव बाबा आता हे पूर्ण पसाराक होता घर आणि टाई लाई गेल जेव्हा लावून आता सूटबूट घालायची. आता हे पूर्ण इथला पोसारा आणि डायरेक्ट इथला रड.
अब आए ना लाइन पे.
तरी मित्रमंडळी टाई लाग गई आणि आता जेवणना कार्यक्रम सुरू आहे घ्या. तरी मित्रमंडळी बाया जे राहणार तर आता मग अंग बाजूलाही घ्याव. आता थोडा टाईमनी माणसाशी पंगत बसेन, मग जेवण बिवण करू आणि जाऊ. आता कार्यक्रम समाप्त हो गया, लगीन व्यवस्थित हो गया. तरी चला मित्रमंडळी, लग्नाना कार्यक्रम होई गया, जेवण बिवण होई गया आणि आता चालणार मग घर. तर आता आम्ही अक्काबाईनी मैत्रीण तर जाऊ, पाणी बिणी पिऊ आणि मग तटली निघू. आयाशी बी तटच बसेलत. खूप दिवस मग मित्र भेटणार डायरेक्ट एकदम. तो म्हणजे अठ श्याम होता रायनपाडाला, तर खूप दिवस भेटणार. बापरे, काय काय अचानक रे.
धन्यवाद धन्यवाद. आता धुळे नाही राहणार मग.
तर खूप आनंद वाटणार. तरी मित्रमंडळी आयासाला भेटीली दा आणि अक्काबाईला भेटीली दा आणि टाईम नाही होता बोलायला, तर पटकन निघणार. आणि आता अर्धा रस्ता मग वाट थोडंसं विश्रांती लिहिलो, पाच दहा मिनटं तुम्हाला बोली लेव, मग निघू आता आटली. तर एठ मस्त एक जागा डोंगर थांबणार आणि एठ मस्त व्ह्यू होता, तर थोडंसं मग फोटो बिटो काढले होते करता एठ नदी हे देखा आणि मस्त सीन अठ देखाला, त्यामुळे थांबाडली ती गाडी. तरी मित्रमंडळी संध्याकाळना सहा वाजनात आणि आता पोचणार मग घर. तर आता मस्त तोंड हात पाय धुवू आणि चहा पाणी करू. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आठच थांबू, भेटू पुढला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, बाय.